नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. B.Ed CET 2025 जी की आपण नुकतीच दिलेली आहे, तब्बल एक महिन्याच्या जवळजवळ कालावधी आपल्या परीक्षेला उलटलेला आहे आणि आता आपल्याला प्रतीक्षा आहे ती आपल्या निकालाची. विद्यार्थी मित्रो, B.Ed CETचा जो निकाल आहे 2025चा, या संदर्भातील हा व्हिडिओ. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपल्या B.Ed CETचा रिझल्ट तसेच कॅप राऊंड या संदर्भातील सर्व अपडेट्स आमच्या चॅनलवरती आपल्याला सर्वप्रथम भेटतील याची आपण खात्री बाळगा. B.Ed CET जी की आपली 24, 25 व 26 या तीन विविध तारखांना घेण्यात आली होती. त्यानंतर तीन सेशनमध्ये ती दररोज होत होती, म्हणजे 24 तारखेला, 25 तारखेला व 26 तारखेला सकाळ, दुपार व सायंकाळ सत्र या तिन्ही सत्रात आपली B.Ed CET झालेली आहे. यापैकी कुठल्या तरी एका सत्रामध्ये एका तारखेला आपण B.Ed CET दिलेली आहे. आता आपल्या B.Ed CETचा जो रिझल्ट आहे तो जाहीर होणे अजून बाकी आहे आणि तो रिझल्ट जाहीर झाल्यानंतर आपला कॅप राऊंड अलॉट होईल, सुरू होईल. कॅप राऊंड सुरू झाल्यानंतर आपले जे B.Ed प्रवेश आहेत, आपले B.Ed admissions आहेत, ते आपल्याला होणार आहेत गुणांप्रमाणे. म्हणजेच आपला नंबर जो आहे, आपल्या ज्याप्रमाणे गुण पडलेले आहेत त्याप्रमाणे आपला नंबर लागेल. विविध कॉलेजेसचे जे प्रकार आहेत, ज्यामध्ये शासकीय कॉलेज असेल, त्यानंतर निमशासकीय असेल, तसेच प्रायव्हेट कॉलेज आपण ज्याला म्हणत असतो, म्हणजेच विनाअनुदानित कॉलेज, या जे कॉलेजचे विविध प्रकार आहेत त्या त्या आपल्या गुणानुसार आपला नंबर आपल्याला तिथे लागलेला पाहायला मिळतो. त्यानंतर दुसरी बाब जी येते तर आपल्या मागील 2 वर्षापासून CET सेलने आपले जे पर्संटाईलप्रमाणे निकाल लावणे सुरू केलेले आहे त्यानुसार आपला रिझल्ट लागणार आहे. तर पर्संटाईलप्रमाणे निकालामध्ये आपला पेपर जो आहे, तर पेपर व्यतिरिक्त आपला पेपर कसाही जरी गेला असेल तर आपला जो नंबर आहे तो लागण्यासाठी पर्संटाईल काढण्याची जी पद्धती आहे किंवा सूत्र आहे त्यामध्ये आपल्याला कोणत्या दिवशी आपला पेपर होता, कोणत्या सेशनला पेपर होता, त्या सेशनला किती विद्यार्थी म्हणजे जितक्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते पैकी किती विद्यार्थी प्रेझेंट होते आणि त्यानंतर ॲबसेंट किती होते, यानुसार आपला निकाल ठरत असतो. ही बाब आपण लक्षात घ्या. त्याप्रमाणे पर्सेंटाईल जे आहे कमी किंवा जास्त आपल्याला झालेलं पाहायला मिळतं, ते डायरेक्टली आपल्या गुणावर अवलंबून असून त्यात अजून काही इनडायरेक्ट भाग जे आहेत जसं की विद्यार्थी संख्या, त्यानंतर प्रेझेंट ॲबसेंट याचाही त्याच्यावर परिणाम आपल्याला झालेला पाहायला मिळतो. त्यानुसार आपला निकाल लागणार आहे. आता ह्या पर्सेंटाईलनुसार निकाल लागण्यामुळं जरा कालावधी आपल्याला निकाल लागण्यासाठी जास्त लागलेला पाहायला मिळतो. साधारणपणे आपला जो निकाल आहे 30 ते 45 दिवसापर्यंत लागतो. तब्बल 25 दिवसाच्या आसपास आपल्या परीक्षेला झालेले आहेत, म्हणजे एक महिना होत आलेला आहे. आता काही दिवसामध्ये आपला रिझल्ट लागणार आहे याची आपण खात्री बाळगा. आणि रिझल्ट लागल्यानंतर महत्त्वाची प्रक्रिया ती म्हणजेच आपला जो कॅप शेड्यूल आहे, ज्याला आपण वेळापत्रक, प्रवेश वेळापत्रक म्हणू, त्या वेळापत्रक आपल्याला जाहीर झालेलं पाहायला मिळेल. आणि ते कुठे पाहायला मिळेल? नेहमीप्रमाणेच आपल्याला माहीत आहे, आपली जी वेबसाईट आहे ती म्हणजेच cetcell.mahacet.org या वेबसाईटवरती आपल्याला ते चेक करायला लागेल. वेबसाईट आपल्या परिचयाची आहे, अनेक वेळेस आपण या वेबसाईटला भेटही दिलेली आहे. या वेबसाईटला भेट देऊन आपण डायरेक्टली आपला रिझल्ट जो आहे, इतर ज्या बाबी आहेत, सर्व अपडेट्स ज्या आहेत त्या आपण कधीही चेक करू शकता. ही बाब आपण लक्षात घ्या. त्यानुसार वेबसाईट आपण नोट डाऊन करून घ्यावी, cetcell.mahacet.org, जी की आपली जेन्युइन वेबसाईट आहे. या वेबसाईटवरच्या होमपेजवरती गेल्यानंतर आपल्याला तिथे लॉग इन म्हणजेच युजरनेम आपला जो आहे ईमेल आणि त्यानंतर आपण जो पासवर्ड आपल्या परीक्षेच्या फॉर्मच्या वेळेस भरला होता, टाकला होता, तो पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करता येतं. लॉग इन केल्यानंतर आपल्याला पुढील ज्या बाबी आहेत त्या तिथे स्क्रीनवरती पाहायला मिळतात. आपण इथे पाहू शकता, नुसतं CET sale आपण इथं टाईप केलं आहे व आपण ह्या पेजपर्यंत पोहोचलो आहोत. नंतर वरती स्क्रॉल करायचं आहे. इथे आपण पाहू शकता, वेबसाईटचं वेब पेज आपल्याला पाहायला मिळतं. cetcell.mahacet.org याला आपण क्लिक करूया. ह्या पेजला आपण क्लिक करून आपण होम पेजवरती पोहोचतो आणि इथे आल्यानंतर आपण पाहू शकता की आपण स्क्रॉल केल्यानंतर विविध ज्या नोटिसेस आहेत त्या आपल्याला इथे पाहायला मिळतात. ॲडमिशन प्रोसेस अकॅडमिक 2024-25, मागील वर्षाची प्रोसेस आपण इथे क्लिक करून पाहू शकता. चालू वर्षाची जी प्रोसेस आहे, आपल्याला जे लॉग इन करायचं आहे ते आपण इथे चेक करू शकता. 2025-26 अकॅडमिक इयर आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर वरती स्क्रॉल केल्यानंतर विविध डिपार्टमेंट्स जे आहेत आपले, त्या डिपार्टमेंट अंतर्गत म्हणजे CET सेलचे 6 डिपार्टमेंट आहेत, त्यामध्ये 19 CET आपलं CET sale घेत असतं. 73 प्रकारचे कोर्सेस आहेत आणि कॉलेजेस जे आहेत ह्या सर्व कोर्सेसचे मिळून आपल्याला 4000पेक्षा जास्त कॉलेजेस असलेले पाहायला मिळतात. तर यामध्ये 6 जे डिपार्टमेंट आहेत त्यामध्ये हायर एज्युकेशन या अंतर्गत आपलं B.Ed आहे. हायर एज्युकेशनला आपण क्लिक केलं आहे. याला क्लिक करताच फक्त हायर एज्युकेशनमध्ये येणारे जे कोर्सेस आहेत त्यामध्ये LLB 3 वर्ष, 5 वर्ष आपल्याला पाहायला मिळतं. महा B.Ed general special, ELCT B.Ed हे आपल्याला पाहायला मिळतं. ऑलरेडी ह्या आपण बाबी पाहिलेल्या आहेत. आपल्या ॲडमिट कार्डची सूचना आपल्याला इथे पाहायला मिळते. सर्व ज्या आपल्या पूर्वीच्या सूचना आहेत त्यासुद्धा इथे अवेलेबल आहेत. तसेच आपण इथे पाहू शकता, इथे पेज नंबर जे दिलेले आहेत, पेज नंबर 1, 2, 3, 4. तर आपण हे पहिल्या पेजवरती आता आहोत आणि पहिल्या पेजवरती असल्यामुळे 1 नंबर जो आहे आपल्याला डार्क पाहायला मिळतो. आपण 2ला क्लिक केलं की 2 नंबर डार्क झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्याप्रमाणे आपण सर्व अपडेट्स आपण स्वतःचे स्वतः चेक करू शकता. तसेच आपलं जे गेल्या वर्षीचं पोर्टल आहे 2024-25 यावरती आपण विविध बाबी चेक करू शकता. त्याला आपण क्लिक केलं आहे. क्लिक करताच आपण एका पेजवरती पोहोचलो आहोत, जिथे आपल्याला टेक्निकल एज्युकेशन, हायर एज्युकेशन ज्यामध्ये आपलं B.Ed आहे ते आपल्याला पाहायला मिळतं. तर हायर एज्युकेशन अंतर्गत असणारं जे आपलं जनरल B.Ed आहे त्यासाठी आपण वरती स्क्रॉल करूया.
तर अंडर ग्रॅज्युएशन कोर्सेस या अंतर्गत आपलं B.Ed आपल्याला आलेलं पाहायला मिळतं. त्यामध्ये आपण इथे पाहू शकता B.Ed, त्यानंतर BPEd, त्यानंतर BA B.Ed, BSc B.Ed, ज्याला आपण इंटिग्रेटेड B.Ed असं म्हणतो, ह्या सर्व बाबी आपल्याला पाहायला मिळतात. तर B.Ed याला आपण क्लिक करूया. B.Edला क्लिक करताच आपण त्या पेजवरती पोहोचतो, जेथे B.Edची सर्व जी माहिती आहे, कॅपराऊंडची माहिती आहे, आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. आपण इथे पाहू शकता तीन जे इथं आपल्याला आडव्या रेषा दिसतात, ज्याला आपण बार असं म्हणत असतो, त्याला आपण क्लिक करूया. याला क्लिक करताच आपल्याला CET सेलचा नंबर इथे पाहायला मिळतो. कॉन्टॅक्ट नंबर म्हणूया आपण त्याला. सकाळी 9 ते 6पर्यंत आपण त्यांना कॉन्टॅक्ट करू शकतो. त्यानंतर आपल्याला कॅप राऊंड जो आहे गेल्या वर्षीचा, तो पण इथे पाहायला मिळतो. विविध ज्या सूचना आहेत कॅप राऊंडच्या, त्या इथून आपल्याला पाहायला मिळतात. डॅशबोर्ड आपण पाहू शकता. आपण ह्या तीन ज्या आडव्या रेषा आहेत, ज्यांना आपण बार म्हणतो, त्याला आपण क्लिक करताच आपल्याला एक मेन्यू इथं आलेला पाहायला मिळतो, ज्यामध्ये home page, search college, check institute level, merit list हे आपल्याला पाहायला मिळतं. आपण सर्च कॉलेज याला क्लिक करूया. याला क्लिक करताच परत आपण एका पेजवरती जातो. तिथे परत आपल्याला अजून एक सर्च कॉलेजचा ऑप्शन आलेला पाहायला मिळतो. त्याला आपण क्लिक करूया, जेणेकरून आपल्याला कॉलेजेस कसं सर्च करायचं ते पाहता येईल. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा. मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. आपल्याला एक पेज इथं ओपन झालेलं पाहायला मिळतं, ज्यामध्ये सर्च कॉलेज हा ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतो. सिलेक्ट युनिव्हर्सिटी, कोणत्या युनिव्हर्सिटीमधलं कॉलेज तुम्हाला सर्च करायचं आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या ज्या विविध युनिव्हर्सिटीज आहेत, वेगवेगळ्या शहरामध्ये अवेलेबल असलेल्या युनिव्हर्सिटीज ज्या आहेत, त्या युनिव्हर्सिटीजची लिस्ट आपल्याला इथे पाहायला मिळते. आपण कोणत्याही युनिव्हर्सिटीच्या कॉलेजला चेक करू शकतो आणि ॲडमिशनसुद्धा घेऊ शकतो. त्यानंतर स्टेटस, कुठल्या प्रकारचं आपल्याला कॉलेज पाहिजे आहे, तर त्यामध्ये आपल्याला गव्हर्मेंट कॉलेज पाहिजे असेल तर आपण गव्हर्मेंटला क्लिक करायचं आहे. गव्हर्मेंट ॲडेड म्हणजेच शासन अनुदानित कॉलेज आपण ज्याला म्हणत असतो. त्यानंतर university manage aided college department, त्याला आपण क्लिक करू शकता. ॲडेड मायनॉरिटी, त्यानंतर अनॲडेड मायनॉरिटी कॉलेजेस, त्यानंतर अनॲडेड कॉलेजेस. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त कॉलेजेस जे आहेत, तर 400+ कॉलेज आपल्याला या प्रकारात असलेले पाहायला मिळतात आणि सर्वात कमी जे कॉलेजेस आहेत ते गव्हर्मेंट कॉलेजेस असलेले पाहायला मिळतात. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात घ्या. कॉलेजचे अनेक प्रकार आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळतात, त्यानुसार आपल्याला ते इथे अवेलेबल आहेत. तर आपण सध्या काय करूया, आपण पाहूया ऑल कॉलेजेस. तर ऑल कॉलेजेसला आपण क्लिक ऑलरेडी केलेलं आहे. त्यानंतर मीडियम जे आहे, मग आपल्याला कोणत्या मीडियममधून B.Ed करायचं आहे त्यामध्ये मराठी मीडियम ज्याला आपण जनरल B.Ed असं म्हणतो, इंग्लिश मीडियम ज्याला आपण ENCT B.Ed असं म्हणतो, उर्दू माध्यम आणि हिंदी माध्यम, त्या त्या माध्यमाचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनाच फक्त त्या माध्यमातून प्रवेश मिळतो. ही गोष्टसुद्धा आपण लक्षात ठेवा. तर जनरल जे आपण B.Ed करणार असणारे विद्यार्थी आहेत त्यामध्ये सगळ्या कॅटेगरीचे ऑल विद्यार्थी जे आहेत जनरल विद्यार्थी, तर ते मराठी B.Ed साठी ॲप्लिकेबल आहेत. तसेच ते स्पेशल B.Ed ज्याला आपण विशेष B.Ed असं म्हणत असतो, तर त्यासाठी सुद्धा ते ॲप्लिकेबल आहेत. त्यानंतर सिलेक्ट कॉलेज टाईप, कोणतं कॉलेज आपल्याला पाहिजे, तर कॉलेजचे तीन प्रकार आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. एक को एज्युकेशन ज्याच्यामध्ये गर्ल्स आणि बॉईज दोघांना पण ॲडमिशन मिळतं. त्यानंतर गर्ल्स कॉलेजेस आहेत ज्याला आपण वुमेन कॉलेज असं म्हणतो, तिथं फक्त गर्ल्सलाच ॲडमिशन मिळतं, ही गोष्ट लक्षात ठेवा, बॉईजला तिथं ॲडमिशन नाही आहे. आणि बॉईजचे जे कॉलेजेस आहेत तर ह्या कॉलेजेसमध्ये फक्त बॉईजला ॲडमिशन मिळतं, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. अशा प्रकारचं एकही कॉलेज महाराष्ट्रामध्ये नाही आहे. तर आपल्याला दोन प्रकारचे पॉप्युलर कॉलेजेस आपल्याला पाहायला मिळतात पॉप्युलरली, ज्यामध्ये को एज्युकेशनमध्ये मुलं मुली एकत्र आणि गर्ल्स एज्युकेशनमध्ये फक्त वुमन्स किंवा गर्ल्स आपल्याला पाहायला मिळतात. तर इथे सुद्धा आपण ऑल ठेवूया. आणि सिलेक्ट कोर्स, कोणत्या कोर्सला आपल्याला ॲडमिशन, कोणते कॉलेजेस पाहिजे, तर B.Ed चे, हे B.Ed चा अर्थ आहे जनरल B.Ed, हे लक्षात ठेवा. हे जनरल B.Ed साठी त्यांनी B.Ed लिहिलेलं आहे, स्पेशल B.Ed ला इथं स्पेशल लिहिलेलं आहे. तर आपण ऑल ठेवूया. तर ऑल ठेवल्यानंतर आपल्याला कॉलेजेस इथे पाहायला मिळतील आणि कॉलेजची लिस्ट आपल्याला इथं खाली आलेली पाहायला मिळते. त्यामध्ये असणारे विविध जे बाबी आहेत त्यामध्ये कॉलेजचा इन्फॉर्मेशन, कॉलेज कोड, कॉलेजचं नाव आणि पत्ता, त्यानंतर कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये ते कॉलेज आहे, माध्यम कोणतं आहे, ते कॉलेज कोणत्या प्रकारचं आहे, म्हणजे गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे कोणतं आहे, स्टेटस, कॉलेजचा टाईप, इंटेक कॅपॅसिटी आणि मेथड्स, या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपल्या B.Ed शी निगडीत जी बाब आहे, सध्या तरी आपल्याला रिझल्ट याची आतुरता लागलेली आहे. त्यासाठी आपल्याला CET examination portal 2025-26 यामध्ये लॉग इन करावं लागेल. आपण त्याला क्लिक करूया. क्लिक करताच आपल्याला लॉग इन पेज उपलब्ध होईल, जेथे आपला युजर नेम आणि पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. इथं आपण पाहू शकता आपला रजिस्टर जो ईमेल होता तो इथं टाकायचा आहे, पासवर्ड तो इथं टाकायचा आहे, त्यानंतर साइन इन यावरती क्लिक करायचं आहे. तर आता एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांची पासवर्डचा प्रॉब्लेम झाला असेल, पासवर्ड विसरला असेल, हरवला असेल, तर त्यांनी सुरुवातीला इथं ईमेल टाकायचा आहे जो परीक्षेला आपण दिलता, फक्त तोच ईमेल चालतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि पासवर्ड न टाकता आपण फॉरगॉट पासवर्ड, आपण जसं इतर माध्यम आहेत, फेसबुक असेल किंवा इतर कुठलंही माध्यम, त्यामध्ये जसा पासवर्ड आपण रिसेट करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला पासवर्ड रिसेट करता येतो. याचा एक OTP आपल्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती येत असतो आणि तो OTP आपण यूज करून आपल्याला पासवर्ड चेंज करता येतो. लक्षात ठेवण्यासारखा पासवर्ड, सोपा असणारा पासवर्ड आपण ठेवायचा आहे, ज्याचा आपण एज्युकेशनली चांगल्या प्रकारे वापर करू शकू आणि त्याप्रमाणे आपल्याला लॉग इन करायचं आहे.
विद्यार्थी मित्रो, आपण लॉग इन इन्फॉर्मेशन टाकून इथे आपण लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर आपण इथे पाहू शकता, CET registration जे ऑलरेडी झालेलं आहे, प्रोफाईल आपला ऑलरेडी फिट झालेला आहे, व्यवस्थित आहे. त्यानंतर मॉक टेस्ट आपण दिलेले असाल परीक्षेच्या वेळेस. त्यानंतर हेल्प डेस्क जो आहे तो पण आपण पाहिलेला आहे. हॉल तिकीट आपण ऑलरेडी चेक केलेले आहेत. आता आपली जी स्टेटस आहे आपलं, ते आपल्याला चेक करायचं आहे स्कोअर कार्ड. तर स्कोअर कार्ड, ज्याला आपण मार्क मेमो असं म्हणत असतो किंवा रिझल्ट लागल्यानंतर जे येत असतात ते आपल्याला आलेले पाहायला मिळतील. तर सध्या आपल्याला ह्या ज्या तीन टॅब आहेत, या तीन टॅब आपल्याला हाईड दिसत आहेत, म्हणजे त्या ॲक्टिवेट झालेल्या सध्या नाही आहेत, त्यामुळे आपल्याला त्या ग्रेइश कलरच्या दिसत आहेत आणि इतर टॅब ज्या आहेत त्या आपल्याला व्हाईट कलरच्या दिसत आहेत. तर आपल्याला ज्यावेळेस आपली जी निकाल आहे त्याचं नोटिफिकेशन आपल्याला येईल, ते आपल्याला कुठं पाहायला मिळणार आहे तेही आपण पाहूया. तर आपल्याला इथं अनाऊन्समेंट बार पाहायला मिळतो आहे. तर विद्यार्थी मित्रो, ज्यावेळेस आपला रिझल्ट लागणार आहे त्या अगोदरच आपल्याला नोटिफिकेशन इथं पाहायला मिळेल की आपला जो रिझल्ट आहे तो अलॉट होत आहे, म्हणजे रिझल्ट अलॉटमेंट आपल्याला असं पाहायला मिळेल आणि तिथे B.Ed असेल, स्पेशल B.Ed किंवा त्याप्रमाणे आपला रिझल्ट लागल्याची अनाऊन्समेंट आपल्याला इथं झालेली पाहायला मिळेल. तर आपण या वेबसाईटला वेळोवेळी भेट देत राहायची आहे. आपला रिझल्ट जो आहे पुढच्या काही दिवसामध्ये लागेल. जवळपास आपल्याला 15 दिवसामध्ये रिझल्ट आपला अपेक्षित आहे, तो लागणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला शेड्यूल जो आहे तो शेड्यूल यायला आपल्याला थोडा कालावधी लागतो. तो शेड्यूल म्हणजेच वेळापत्रक आणि ते वेळापत्रक आपल्याला जाहीर झालेलं पाहायला मिळतं. आपला जो ॲडमिशन शेड्यूल आहे तो अशा प्रकारे आपल्याला जाहीर झालेला पाहायला मिळेल. हा आपला मागील वर्षीचा म्हणजे 2024-25चा शेड्यूल आपल्याला पाहायला मिळतो. अपडेटेड सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस, ज्याला आपण म्हणत असतो CAP, tentative schedule for B.Ed course academic year 2024-25 आपल्याला पाहायला मिळतं. कॅप राऊंड आपल्याला इथं ज्या तारखा पाहायला मिळत आहेत, तर अशाच प्रकारचा शेड्यूल आपला 2025-26साठीचा येणार आहे. त्या अनुषंगाने आपल्याला B.Ed चा रिझल्ट लागल्यानंतर काय करायचं आहे, कार्यवाही, या संदर्भात आपण सविस्तर व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये आपण त्या सर्व बाबी जाणून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रो, लवकरच आपला रिझल्ट अलॉट होईल आणि तो अलॉट झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला त्याचं नोटिफिकेशन आमच्या चॅनलवरती मिळेल. ही बाब आपण लक्षात ठेवा. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.